अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की पोलिसांनी स्वतःहून पुढाकार घेऊन तक्रारी दाखल करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, अनुभव असा येतोय, मी स्पेसिफिक प्रकरण सांगतो. एम सोल्युशन नावाच्या एका कंपनीने Mumbai महानगरपालिकेतल्या अनेक कर्मचाऱ्यांना अशा पद्धतीने लुबाडलं, वेगवेगळे आमिष दाखवून, आणि त्यावेळेला महापालिकेतल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी त्याविरोधात आंदोलन केलं. FIR पोलिसांनी लॉन्च करताना, काळा चौकी पोलिसांनी लॉन्च करताना FIR मात्र लॉन्च करताना त्या कंपनीच्या मालकांच्या सोबत
एकच छोटा प्रश्न विचारा, उत्तर दे, नाही तर उत्तर मिळणार नाही.
स्पेसिफिक विचारतो, अधिकाऱ्यांच्या सोबत अध्यक्ष महोदय कंप्लेनंटरचा सुद्धा FIR मध्ये नाव आले गेले.
घड्याळ बघत जाणार.
तर अशा प्रकरणांमध्ये पुन्हा चौकशी करणार का? या केसेसमध्ये फास्ट ट्रॅक कोर्ट आपण नेमण्याची विनंती करणार का? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे.
नाही, असं कुठे असेल तर ती चौकशी केली जाऊ शकेल. शेवटी FIR मध्ये नाव आलं म्हणजे गुन्हेगार असतोच असं नाही आहे. त्याच्यात चौकशीमध्ये जर आढळलं की बाबा त्याचा त्याच्यामध्ये सहभाग नाही आहे किंवा ते व्हिसल ब्लोअर आहे, तर जरूर त्या संदर्भात मेरिटप्रमाणे कारवाई केली जाईल. हे गुन्हे जास्त वेगाने चालावे याकरता आता केंद्र सरकारच या संदर्भात काही विचार करते आहे आणि आर्थिक गुन्ह्यांकरता आणि कमर्शियल गुन्ह्यांकरता जे कोर्ट आहेत त्या कोर्टाची अधिक निर्मिती व्हावी अशा प्रकारचा केंद्र सरकारच्या स्तरावर विचार चालू आहे.
निवेदन, निवेदन. प्रश्न उत्तराचा तास संपलाय. निवेदन.